आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्रात भाजपाचे नेते असून तेच राज्याचं नेतृत्व करतील, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज नागपूर विमानतळावर बातमीदारांशी बोलत होते. सरकारमध्येच राहून संघटनेला मदत करण्याची विनंती भाजपाच्या सर्व आमदारांनी आणि पक्ष सदस्यांनी देवेंद्र फडणवीस यांना केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी आखलेल्या सर्व योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभेच्या निवडणुकीत जनतेनं दिलेल्या पाठिंब्यासाठी भाजपा महाराष्ट्रात धन्यवाद यात्रा काढणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, असंही ते म्हणाले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब करत विजय मिळवला आहे, असा आरोप करत त्यांची निवड रद्द करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे नोटिशीद्वारे केली आहे. राणे यांना 5 वर्षांसाठी निवडणूक लढवायला आणि मतदान करायला बंदी घालावी, अशी मागणीही त्यांनी केली. भारतीय रिझर्व्ह बँकेनं तिसरी जागतिक हॅकेथॉन हार्बिंजर 2024चं आयोजन केलं असून आज त्यांच्या नोंदणीचा शेवटचा दिवस आहे. इच्छुकांनी नोंदणी आणि त्यांचे प्रस्ताव http://app.apixplatform.com:h1harbinger2024 या संकेतस्थळावर नोंदवावेत, असं आवाहन आरबीआयनं केलं आहे. आर्थिक फसवणूक टाळण्याचे विविध उपाय, टोकनवर आधारित व्यवहारात सुलभीकरण आणत ते अधिक सुरक्षित करणं, कोणतेही व्यवहार होत नसलेली बँक खाती ओळखणं आणि खराब झालेल्या नोटा अचूकपणे ओळखणं अशा विविध गोष्टींसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या प्रस्तावांना आरबीआयनं आयोजित केलेल्या हार्बिंजर 2024 या हॅकेथॉनमध्ये निमंत्रित केलं आहे. आज या हॅकेथॉन नोंदणीचा शेवटचा दिवस असून त्यात 18 वर्ष आणि त्यावरील व्यक्ती अथवा समूह सहभागी होऊ शकतात. मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफचा आज पाचवा दिवस आहे. मिफमध्ये आज राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतले माहितीपट तसंच शॉर्ट फिक्शन, बेलारूस, रशिया आणि फ्रान्स या देशांचे तसंच ऑस्करसाठी निवडले गेलेले चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. आशियाई महिलांचे विशेष चित्रपट, दिव्यांगजनांसाठी तयार केलेले विशेष चित्रपटही पाहता येणार आहेत. याशिवाय लघुपट, ॲनिमेशन, माहितीपट, वेबसिरीज आणि OTT मंच या विषयांवरही चर्चासत्र, परिसंवाद आणि मार्गदर्शन सत्रही होणार आहेत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठात प्रदूषणविरहित हरित आवाराचं उद्घाटन केलं. 800 वर्षांनंतर या विद्यापीठाला पुन्हा वैभव प्राप्त झाल्याचं यावेळी प्रधानमंत्री म्हणाले. 455 एकर परिसरात तयार झालेल्या या परिसरात 24 इमारती आणि 450 विद्यार्थ्यांच्या निवासाची सोय आहे. कार्यक्रमापूर्वी प्रधानमंत्र्यांनी नालंदा विद्यापीठातल्या भग्नावशेषांची पाहणी केली. तसंच परिसरात वृक्षारोपणही केलं. बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आदिवासी समुदायाचं भारतीय अर्थव्यवस्थेत मोठं योगदान असून आदिवासी आपली ओळख आहे, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं. मध्य प्रदेशातल्या दिंडोरी इथं जागतिक सिकलसेल निर्मूलन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. जागतिक सिकलसेल दिनानिमित्त आज सर्वत्र विविध कार्यक्रम होत आहेत. नंदुरबार इथं यानिमित्तानं जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. येत्या 21 जूनला साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज समाजमाध्यमांवर शशंकासन करतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये हे आसन कसं करायचं हे सांगत त्याचे फायदे सांगितले आहेत. हे आसन केल्यामुळे पाठदुखीची समस्या कमी होते. तसंच हे आसन केल्यामुळे ताण, राग कमी होण्यास मदत होतो. ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आजपासून सुपर 8 संघामधले सामने सुरू होणार आहेत. हे सर्व सामने वेस्ट इंडिजमध्ये खेळले जाणार आहेत. यातला पहिला सामना आज अमेरिका आणि दक्षिण आफ्रिकेच्या संघादरम्यान खेळला जाणार आहे. सुपर 8 फेरीतल्या भारताचा पहिला सामना उद्या अफगाणिस्तानबरोबर होणार आहे. बांगलादेशनं सर्वात शेवटी नेपाळवर विजय मिळवून सुपर 8मध्ये प्रवेश केला. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या 3 सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज बंगळुरू इथं सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकली असून पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 22 षटकात एक गड्याच्या मोबदल्यात 96 धावा झाल्या होत्या. आणि याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.